पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप रस्सीखेच सुरू आहे. अशातच भाजपने विद्यमान आमदार अरुण लाड यांचे चिरंजीव शरद लाड यांना पक्षात घेऊन उमेदवारीचा शब्द दिला. त्यानंतर आता सांगलीचे पालकमंत्री अन राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनीच लाड यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. ताकाला जाऊन मोगा लपवण्यात काय अर्थ नाही, असे म्हणत मंत्री पाटील यांनी पुणे पदवीधरचे भावी उमेदवार असा शरद लाड यांचा उल्लेख करत एक प्रकारे उमेदवाराची घोषणाच केली. सांगली जिल्ह्यातील पलूस येथे आयोजित भाजप कार्यालय आणि पक्षप्रवेशाच्या मेळाव्यात ते बोलत होते. पुणे पदवीधर मतदारसंघासाठी महायुतीमधील सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. वास्तविक राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडे विद्यमान आमदार अरुण लाड आहेत, तर महायुतीमध्ये ही जागा भाजपकडे आहे. भाजपच्या या जागेवर राष्ट्रवादीने आतापासूनच दावा केला आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी भैया माने हा अश्वमेध सोडल्याचे जाहीर केले होते. तर दुसरीकडे भाजपकडून आमदार अरुण लाड यांचे भाजपमध्ये घेऊन त्यांचे चिरंजीव शरद लाड यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देण्याचा शब्द देण्यात आला होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.